नमस्कार, आपण पाहता See News Dainik Pratidin Varta. मलकापूर येथील तालुका क्रीडा संकुलचे मैदानावर दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस संपन्न. मलकापूर येथील तालुका क्रीडा संकुलचे मैदानावर दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन संपन्न झाला. या प्रसंगी प्रत्येकाला तणावमुक्त आयुष्य जगण्यासाठी योगाचे महत्त्व पटवून देण्यात आले. तालुका संकुल समितीचे अध्यक्ष तथा आमदार राजेश एकडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार योग दिनानिमित्त मोठ्या प्रमाणावर नागरिक व खेळाडूंनी उपस्थिती दिली. कार्यक्रम आयोजित करण्यासाठी उपविभागीय अधिकारी संतोष शिंदे, तहसीलदार श्रीकृष्ण उगले यांनी नियोजन करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. यावेळी गट विकास अधिकारी संदीप नारखेडे, गट शिक्षणाधिकारी एन जे फाळके, नायब तहसीलदार घोटकर, तालुका संयोजक दिनेश राठोड, छत्रपती शिवाजी क्रिकेट अकॅडमीचे अध्यक्ष चंद्रकांत साळुंके, विजय पळसकर, आशिष साळुंके यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्रीडा मार्गदर्शक स्वप्नील साळुंके यांनी केले, तर योगासनबाबत माहिती मानसी पांडे व ओम गायकवाड यांनी दिली. आभार प्रदर्शन तालुका क्रीडा अधिकारी लक्ष्मीशंकर यादव यांनी केली. See News Dainik Pratidin Varta, मलकापूर प्रतिनिधी वसंत जगताप.